उन्हाळा चालू झाला की मुलांनासुद्धा सुट्टी लागते आणि अशा सुट्टीच्या दिवसांमध्ये नेहमीच आपल्याकडे कोणी ना कोणी पाहुणे येत जात असतात. तर असे पाहुणे आपल्या घरी अचानक आले की आपल्याला काय बनवायचं ते सुचत नसतं आणि तशातच आंब्याचा सीझनसुद्धा चालू आहे. तर आपण अगदी पटकनी आंबारसाचा बेत बनवतो. तर आंबारस चपाती, आंबारस पोळी, आंबारस पुरी असे आपण पाहुण्यांसाठी खास काही ना काही बनवत असतो. तर आज आपण अगदीच पाहुण्यांसाठी पटकन एक तासभरात होईल अशी आंबरस पुरीची थाळी इथे कशा पद्धतीने बनवायची ही रेसिपी बघणार आहे. चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं इथे आपण आंब्याचा रस बनवून घेणार आहे. आंब्याचा रस बनवताना इथे आंबे चांगले पिकलेले घ्यायचे आणि अगोदर पाण्यामध्ये ठेवायचे. साधारणतः 10-15 मिनटं जरी ते पाण्यामध्ये ठेवले तरी जे उष्णपणा असतो त्यामधला तो कमी होतो आणि त्यानंतरनं आपल्याला आंबे असे चिरून घ्यायचे आणि पटकन घाई असते अशा वेळेस आपल्याला चमच्याने पटापट असे गर इथे काढून घ्यायचे. याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या आंब्याचे पटापट इथे गर काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय या पद्धतीने आपण इथे आंब्याचे गर काढून घेतलेले आणि झटपट असा आपण इथे मिक्सरलाच आंबरस बनवून घेणार आहे. अगदी मिक्सरला बनवला तरी तो काळा पडत नाही, संपेपर्यंत 2 दिवस म्हटलं तरी तो काळा पडत नाही. तर तो कशा पद्धतीने बनवायचा, तर बनवताना त्यामध्ये दूध आणि साखर घालायची नाही, फक्त विलायची पावडर आणि बर्फ आपल्याला यामध्ये घालायचा आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता मिक्सरला फिरवून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला आपली जी रेग्युलरची साखर असते त्या साखरेची पिठी साखर करून घ्यायची आणि पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची, म्हणजे आंबरस काळा पडत नाही आणि त्याला असं पाणी सुटत नाही. आणि इथे दूध आपण इथे अगदी थंडगार असं दूध गाळणीने गाळून घालायचं, कारण त्यामध्ये जर साई वगैरे असेल तर ती गाळून निघते आणि चमच्याने फिरवून घ्यायचं. पण दूध आणि साखर घातल्याच्या नंतरनं आंबरस मिक्सरला अजिबात फिरवायचा नाही, नाहीतर कलरसुद्धा बदलतो आणि पटकन तो काळा पडण्याची शक्यता असते. तर एका पातेल्यात काढून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला चमच्याने चांगला आंबरस इथे फेटून घ्यायचा या पद्धतीने. इथे अजिबात त्याचा कलर बदलत नाही, काळा पडत नाही. आता पुरीसाठी बनवायचा आहे म्हणून मी इथे या पद्धतीत बनवून घेतलेला आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. आंबरस बनवून झाला की लगेच आपण फ्रीजला ठेवून देणार आहे. त्यानंतर ना इथे वरण बनवून घेणार आहे. तर अंदाजानुसारच मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ शिजतानाच आपल्याला त्यामध्ये मीठ, हळद, थोडंसं हिंग घालायचं आणि चमच्याभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं. तेल घातल्यामुळे काय होतं, डाळ पटकनी शिजली जाते आणि अगदी 5-6 शिट्ट्या घेऊन डाळ एकदम आपल्याला गाळ होईपर्यंत मऊसूद अशी शिजून घ्यायची. तर इथे आपण कुकरला डाळ शिजायला लावलेली आहे. पटकनी डाळीची फोडणी आपण इथे तयार करून घेणार आहे. तर डाळ शिजली गेलेली आहे, अगदी 10-15 मिनटं म्हटलं तरी डाळ पटकनी शिजून कुकर गार होतो. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची, त्यानंतर हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, टोमॅटो एक घातलेला आहे मी त्यामध्ये, हळद आणि हिंग आपल्याला यामध्ये थोडं थोडंसं घालून घ्यायचं आणि हे चांगलं 2 मिनिटभर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये शिजून घेतलेली जी डाळ आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. डाळ किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार त्यामध्ये कमी जास्त पाणी करायचं. चवीप्रमाणे परत एकदा मीठ लागलं तर त्यामध्ये मीठ आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं आणि चांगली खळखळून असं इथे वरणाला उकळी येऊन द्यायची. उकळी आली ना की 5-6 मिनिट वरण तसंच उकळतं ठेवायचं, म्हणजे डाळ व्यवस्थित गाळ होते आणि मसाल्यामध्ये चांगली शिजली जाते, म्हणजे वरणाला चांगली चव येते. तर इथे आपल्या वरणाला उकळी आलेली, त्यानंतर थोडंसं उकळतं ठेवू आणि वरण आपण साईडला ठेवून देऊ. तर इथे वरण बनवून झालेले. त्यानंतर आपण इथे पनीर ग्रेव्ही बनवून घेणार आहे. आता प्रत्येकाची पनीरची भाजी बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते. अगदी कच्चंच पनीर ग्रेव्हीमध्ये घातलं जातं किंवा थोडंसं तेलामध्ये फ्राय केलं जातं. तर पनीर ग्रेव्हीसाठी टोमॅटो, कांदा, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि इथे 9-10 मी काजू घेतलेले. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये पनीर आपल्याला लगेच घालून घ्यायचे, कारण का जास्त तेल तापलेला जर असेल आणि त्यामध्ये पनीर घातलं ना की तेल जास्त उडतं बाहेर, म्हणून थोडंसं तापलं की त्यामध्ये घालायचं आणि काट्याच्या चमच्याने शक्यतो आपल्याला ते खालीवर करायचं आणि तळून घ्यायचं. तर या पद्धतीने मी तळून घेतलेले आणि तळलं की लगेच ते आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे काय होतं पनीर आहे ना मऊ राहतं, असं वातड होत नाही. आणि त्याच कढईमध्ये आपण जो आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची ते घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं. 2 मिनटं आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी घालून चांगलं शिजून घ्यायचं. तर पूर्ण पाणी आटून इथे आपण शिजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हा मसाला थंड करायला ठेवायचा. थोडासा थंड झाला की मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचा. थोडंसं थंड पाणी आपल्याला यामध्ये घालायचं, कारण आपल्याकडे जर वेळ नसेल आणि पटकन वाटायचं असेल तर थंड पाण्याचा वापर इथे करायचा आणि ग्रेव्ही एकदम आपल्याला बारीक अशी पेस्ट इथे वाटून घ्यायची. कढईमध्ये आपल्याला पळीभर तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरी मोहरी यामध्ये घालून घ्यायची आणि एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा. बरोबरच मी कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. हलकासा कांदा आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत चांगला इथे परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले घालायचे. तर मी इथे हिंग घातला आहे, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि जो घरगुती मसाला असतो ना तो यामध्ये घातलेला आहे. धने पावडर घालायची, गरम मसाला यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा. पनीर मसाला जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल, पण मी इथे खास घरचा मसाला जो बनवलेला असतो 25 खडे मसाले एकत्र करून तो यामध्ये घातला ना की बाकीचे कोणते मसाले घालायची गरज पडत नाही. आणि त्यानंतर आपण पनीर पाण्यामध्ये आपण घातलं होतं ना ते पिळून घ्यायचं आणि मग यामध्ये घालायचं. चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं, कोथिंबीर घालायची, व्यवस्थित आपल्याला ग्रेव्ही हलवून घ्यायची आणि पाणी न घालताच आपल्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपल्याला ग्रेव्ही चांगली इथे शिजून घ्यायची. त्याबरोबरच पनीर चांगलं शिजलं जातं. मसाल्यातच पनीर मी इथे घातल्यामुळे काय होतं, चांगलं ते मुरतं, मसाल्यामध्ये पनीर चांगलं मुरतं आणि पनीरलासुद्धा एक चांगली मसाल्याची टेस्ट येते. तर इथे आपण 5-7 मिनिट मीडियम गॅसवरती चांगलं शिजून घेतलं की त्यामध्ये 2-3 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं. आता इथे म्हशीचं तूप असल्यामुळे ते पांढरं दिसते आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि अगदी थोडंसं आपल्याला एक छोटी वाटी जी असते ना तेवढंसंच आपल्याला इथे पाणी घालायचं, कारण आपल्याला मसाला शिजण्यासाठी हे घालायचं आणि ग्रेव्ही थोडीशी आपल्याला हलकीशी ती पातळ पाहिजे. आता व्यवस्थित हलवून घेतली की त्यावरती आता झाकण ठेवायचं, परत गॅस बारीक ठेवायचा आणि साधारणतः 10 मिनिटभर आपल्याला ही मसाला चांगला इथे शिजून, इथे बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे, कलरसुद्धा ग्रेव्हीला खूप छान आलेला आहे आणि मस्त असं पनीरसुद्धा मसाल्यामध्ये चांगलं शिजलं गेलेलं आहे, मुरलं गेलेलं आहे. तर इथे झालं आपला पनीर मसाला ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. अगदी पटकनी बनवण्याची पद्धत थोडीशी माझी वेगळी आहे, पण अगदी मस्त आणि खायला एकदम चवदार असते. भात लावून घ्यायचा लगेच, एक वाटी तांदूळ घेतलेले, स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कुकरला शिजवून घ्यायचं. अगदी आपलं दुसरं काम होईपर्यंत भातसुद्धा आरामात शिजला जातो. 2-3 शिट्ट्यांमध्ये भात चांगला शिजतो. तर इथे भात लावून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण इथे भजी, बटाटा भजी बनवून घेणार आहे. शक्यतो आपण पाहुणे आले तर फार फार बटाटा भजी किंवा कांदा भजी बनवतो, पण आज आपण बटाटा भजी बनवून घेणार आहे. कोथिंबीर घातलेली आहे. आपल्याला किती भजी बनवायची त्यानुसार पीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडासा हिंग घालायचा, हळद घालायची, लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं, चवीप्रमाणे मीठ 1 चमचाभर घालायचा आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हाताने चोळून आपल्याला ह्यामध्ये घालून पाणी घालून पीठ इथे खलून घ्यायचं. आता इथे पीठ आपल्याला आपण बटाट्याची भजी बनवत असल्यामुळे जास्त पातळ नाही करायचं, तर ते असं घट्टसर ठेवायचं आहे, म्हणजे इतकंही घट्ट नाही ठेवायचं, तर या पद्धतीने ते घट्टसर ठेवायचं. जसं आपण वड्यांसाठी पीठ घट्टसर खलवतो, अगदी भाज्यांसाठी तसंच खलवायचं. बटाट्याची साल काढून घेऊन अशा पातळ चकत्या करून लगेच पाण्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे त्याला एक कडकपणा येतो आणि मग भजी चांगली कुरकुरीत होतात. त्यानंतर आपल्याला तेल गरम करायला ठेवलं होतं. भजी करायच्या टायमाला चकल्या पाण्यातून काढून साईडला निथळून घ्यायच्या आणि मग तेलामध्ये सोडायच्या. तेल पहिलं चांगलं तापून घ्यायचं आणि थोडंसं गॅस आपल्याला बारीक करायचा आणि मग आपल्याला भजी यामध्ये सोडायची. म्हणजे भजी ना पटकन त्याला कलर येत नाही, व्यवस्थित असं टाईम घेऊन ती तळली गेली की ती चांगली कुरकुरीत होतात, मस्त अशी फुगतातसुद्धा आणि बटाटासुद्धा व्यवस्थित शिजला जातो. थोडीशी खालच्या साईडने तळली गेली की उलटी करून घ्यायची आणि दोन्ही बाजूने चांगला सोनेरी कलर येईपर्यंत भजी आपल्याला इथे तळून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली भजी इथे तळली गेलेली आहे. भजी आपली तळून झालेली आहे. आता मी इथे पुऱ्यांचं पीठ मळताना दाखवलेलं नाही आहे तुम्हाला, कारण आपण अनेकदा पुऱ्या बनवलेल्या आहेत, त्याची रेसिपीसुद्धा आपण इथे दाखवलेली आहे. तरी पण सांगते, बनवता बनवता पुरीचं पीठ शक्यतो घट्टसर मळायचं. मळताना त्यामध्ये थोडंसं मीठ तर आपण नेहमीच घालत असतो, पण दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये चमच्याभर साखर आपल्याला यामध्ये घालायची आणि एकदम जितकं शक्य होईल तितकं पीठ घट्ट मळायचं आणि शक्यतो पीठ सुरुवातीलाच मळून घ्यायचं, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं. चपाती एक मोठी लाटून घेतलेली आहे आणि लाटल्याच्या नंतर ना वाटीने पुऱ्या कट करायच्या आणि मग तळून घ्यायच्या. असं चपाती लाटून मग पुऱ्या कट करून असं पटकनी होतं, वेळसुद्धा वाचतो आणि कमी वेळेमध्ये पटकनी आपलं काम उरकतं. तेलाला चांगला कडकपणा तापलेला आला की मग त्यामध्ये ते पुरी सोडायची आणि चांगली तळून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकताय पुऱ्यांना चांगला कलर आलेला आहे आणि मस्त अशा टम फुगल्या गेलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपण इथे पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. सगळ्या पुऱ्या आपण इथे एकदम तळून घेतोय, कारण नंतर ना एकदा जेवायला बसलं की आपण सारखं सारखं तेल गरम करत नाही किंवा तळण्यात वेळ घालवत नाही, त्यामुळे एकदमच त्या पटकनी तळून घ्यायच्या. तर इथे झाल्या आपल्या चांगल्या मस्त अशा टम पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर ना आता आपण थाळी बनवून घेऊया. सगळ्यात पहिलं आपण भात थाळीमध्ये ठेवून घेतो, त्यामध्ये वरण घालून घ्यायचं आणि त्यानंतर ना मस्त असं फोडणी दिलेलं साधंसंच वरण इथे बनवून घेतलेलं आहे, पण पटकनी आपण बनवू शकतो वरण भातासाठी. मस्त अशी पनीर ग्रेव्ही बनवलेली आहे, आंबरस, पुरी, बटाट्याची भाजी आणि तोंडी लावायला पापड. या पद्धतीने आपण अगदी एक तासाभरामध्ये ही थाळी अगदी झटपट म्हटलं तरी कमी वेळेत पटकनी होऊ शकते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवलेली, कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. अशीच एखादी रेसिपी घेऊन परत एकदा भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.